हो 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 हो.
लय नाचू नका.
काय सांगायचंय मंडळी तुम्हाला ह्या का इकडे द्यायचं नगद म्हणजे तिथे माझी केली रत्ना पंचांगात पीक निघत नव्हती.
हॅलो हॅलो उरखाडी पाला काय
बऱ्याच तीत काढून जापना केला केला ती केला नसला वैरी माझ्या पदरात बांधून दिला. काय लग्न असतं तर तुम्हाला सांगायचं का? काय गोमा गावालाच पळून गेला. या तुम्ही उठून उभं राहा. लग्नाला सुद्धा नाही आला, लग्नाचा विचारच नाही केला. नवरदेव पळूनच गेला. तरी मी यांना म्हणत होते परदेशी परदेशी जाना नाही, मुझे छोड के मुझे छोड के.
बरं झालं गेला म्हणून.
पण काय सांगायचं मंडळी तुम्हाला हो का, या गायबानाला हिंदी कळत नसल्यामुळं जी गेला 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 हात जोडूनच उभा राहिला, हात मोकळा सोडा. जी गेला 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 ती मला शिरभाऊच्या सप्त्यातच गावलाय. पण मी काय सगळं जाणार नाही. मेल राजीनामा द्यावा म्हणते आणि आपण इथंच कुणाकडे तर फॉर्म म्हणते, नवरा नको गा बाई मला दादला नको गा बाई, नवरा नको गा बाई मला दादला नको गा बाई,
नको ग बाई मला दादल्या नको ग बाई, नवरा नको ग बाई मला दादल्या नको ग बाई,
ए नवरा नको गा बाई मला दादला नको गा बाई, नवरा नको गा बाई मला दादला नको गा बाई. टाळ वाजवा इकडे का उभा
नको ग बाई मला दादल्या नको ग बाई, नवरा नको ग बाई मला दादल्या नको ग बाई,
मला दादला नको ग बाई, मला ही नवरा नको ग बाई,
दादल्या नको ग बाई, नवरा नको ग बाई,
ए नवरा नको ग बाई मला दादला नको ग बाई, नवरा नको ग बाई मला दादला नको ग बाई.
नवरा नको ग बाई मला दादल्या नको ग बाई, नवरा नको ग बाई हिला दादल्या नको ग बाई.
अरे हो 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 हो, का नको म्हणते? काय सांगायचं म्हणजे तुम्हाला लग्न झाल्यापासून बघते हो का, पडकेसे घर मोडकेस छपर, पडकेसे घर मोडकेसे दार, इथं देवाला देवघर नाही. काय सांगायचं म्हणताय तुम्हाला, तीस वर्ष झाली माझ्या लग्नाला. कधी किल्लारीला भूकंप झाला त्याच्या अगोदर घर ढासळलंय, मुर्देनं अजून घर सुद्धा बांधलं नाही. कस तर मी सरपंचाच्या मागे लागून लागून घरकुल मजूर करून आणलं होतं. त्या घरकुलाचं पैसे त्यांना दारू पिऊन उडवलं. दारू पेतो ती पेतो जे शेंगुडचे चिली मोडतो, चिली मोडून दारू पिऊन कसं तोंडाचं बोळकं करून घेतलंय. बघ सांगायला गेले तर रात पुरायची नाही. लग्न झाल्यापासून मग मी का तुला माघारी बोलले का सांग बरं, तुला कधी मी आरोप बोलते का सांग बरं, तुला कधी मी एका एका ऑर्डर मग घे बरं माझं नाव एखादं ना घे, नाव घ्या घ्या नाही तर मा घ्या नाही तर माझं माझं लग्न काढून उगा चौकाकडे बघून गटा गटा घेते चौकाकडे.
चला चला.
हा घ्या बरं नाव घ्या.
महाराज.
काय महाराज असलं येड्यावानी करताय. फटकीत चोळी फटकच लुगड, फटकीत चोळी फटकच लुगड, त्याला शिवायला दोराच नाही. जोंधळ्याची भाकर आंबाड्याची भाजी, जोंधळ्याची भाकर आंबाड्याची भाजी, वर तेलाची धारच नाही. काय सांगायचं म्हणलंय तुम्हाला? लाडकी लक्ष्मी संताची व मजवर कृपा भवतांची, सगळ्या महाराष्ट्रात दिलेली बाई, साधू संतांच्या पंक्तीला जेवलेली खाल्लेली. त्या वैरीच्या घरात पीठ आहे तर मीठ नाही, उपीट पोह्याचं मला वास सुद्धा नाही. वैरी सप्तन दिंड्या खाऊन कसा बोकाच्या बोका झाला मला. मी घरी उभी आहे, माझ्याकडे लक्ष नाही.
बरोबर.
तुम्हाला सांगते, ह्या नवऱ्याचा आणि ह्या लेकराचा विचार करून करून माझ्या डोक्याला केस सुद्धा राहिला बघा. हो कसली पाठीवर लांब सडक किरी पडायची लग्नाच्या अगोदर.
हा
माझ्या आईने Head and Shoulder, Clinic Plus, Pantene, Lux नाही ती शॅम्पू लावला केस वाढलेली. लग्न करून या मुर्द्याच्या घरात आले, ह्याच्या घरातला राडा बघून सगळ्या डोक्यात सत्यनारायण झाला. ही तिचा तिला माघारी गेली अशी पदूर घेऊन मी बेजार. गल्लीतल्या बाया मला म्हणायला लागलेलं, मोठं घरात मिळालं काही की चापून चोपून
दमा दमान हो, दमा दमान बोल की सुट्ट सुट्ट बोल, दमानान बोल.
चापून चोपून चालती. मला म्हणली लय मोठं घराणं आहे. एका चुलतीनं चहा प्यायला असं पदूर मागवडला. डेकोरेशन बघून मला म्हणली तायडे असलं काय झालं? म्या म्हणलं मालकानं मला बालाजीला नेलं. काय सांगत बसा वैऱ्याचं कौतुक. साधा आळंदी नेलं ना पंढरपूरला नेले, बालाजीला काऊन यायचं. दिंडीत गेला गेल्या वर्षी तानाजी महाराज सगळ्या वाटेनी सोन्याचा घास खायला, पण सगळ्या वाटेनी मला इतकं टेन्शन दिलं या दोड केलं. तुम्हाला काय सांगायचं आहे, सगळ्या वाटेनी मला हिथंच बसली तिथंच बसली, ह्यालाच बोलली त्यालाच बोलली.
त्याला का कळलं, त्याला का कळलं घे
घ्या बरं माझं नाव एखादं घेते त्या बाजूला नाव घ्या, का मी घेऊ अजून एखादं?
घे घे नाव घे घे
जाऊ द्या बाई, वाटत नाही पण घेते नाव नाही काय का. मुंबईला पल्ला पाऊस, पुण्याला आला सडाका. मुंबईला पल्ला पाऊस, पुण्याला आला सडाका, आणि आमच्या मालकाला उठला मरेचा धडाका. का दुसरं घेऊ? जाऊ दे, चांगलं घेते. India is my country, all Indians is my brothers. India is my country, all Indians is my brothers. He कारभार is my mister. ह्याच्याकडे विचाराचा पत्ता नाही, त्याच्यामुळे नको होते सहजासहजी नको म्हणत नाही. एका जनार्दनी समरस झाले, एका जनार्दनी समरस झाले, आणि तो रस येते नाही. अहो, जी भगवंताच्या नामात रस आहे, जी भगवत भक्तीत प्रेम आहे, ती रस ती प्रेमाच्या शरीरात नाही तर नाथ महाराज शरीरात काय कमात म्हणून सांगतात, दादला नको ग बाई मला नवरा नको ग बाई, दादला नको ग बाई मला नवरा नको ग बाई,
नको ग बाई, हिला नवरा नको ग बाई, नको ग बाई, हिला नवरा नको ग बाई,
मला नवरा नको ग बाई, मला दादला नको ग बाई,
नवरा नको ग बाई, नको ग बाई,
ए दादला नको ग बाई मला नवरा नको ग बाई, दादला नको ग बाई मला नवरा नको ग बाई.
नको ग बाई, हिला नवरा नको ग बाई, नको ग बाई. हो.
विठाला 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 विठाला.